आहे आणि कोण डुप्लिकेट आहे हे पाहण्याची संधी तुम्हाला मिळाली. आणि ही संधी आजही तुम्ही हजारोच्या संख्येने या ठिकाणी जे उपस्थित आहे, पुऱ्या राज्याचा लक्ष आहे की हे मेळावा कशासाठी घेतला. आपण आभार मेळावा घेऊ लागलो, पण राज्याच्या लोकांना मंत्रिमंडळामुळे काही फरक पडला का? आणि हे लक्ष यासाठी आहे का तिकडे विधानसभा चालू आहे, इकडे आज समीर भैयाचा जन्मदिवस आहे. मी गेल्या 10 दिवसापासून तुम्हाला भेटलो नव्हतो, ती भेटण्याची बी संधी मी तुमच्या समोर आणली. यामुळं पुऱ्या राज्यावर काल एक मेळावा झाला. तुम्ही इकडे शांत बसा, ओ ताई, ओ ताई बहीण शांत बसा. तर मी जे तुम्हाला बोलू लागलो, एक नाशिकला मेळावा वेगळा, त्या ठिकाणी वेगळी घोषणा झाली. या ठिकाणी लक्ष यासाठी आहे कारण आपण काय भूमिका घेतो, आपली कोणतीही भूमिका नाहीये. आपण या तालुक्याचा आमदार म्हणून, या राज्याचा माजी मंत्री म्हणून आपल्याला जी काम करण्याची संधी एकनाथरावजी शिंदे आपले पक्षप्रमुख यांनी दिली. आपण 5 वर्ष मंत्री म्हणून काम केलं, बाकी लोकांनाही काम करण्याची संधी मिळावी यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी अडीच अडीच वर्ष एक निर्णय घेतला. ठीक आहे, मुख्यमंत्री ज्यावेळेस निर्णय घेतात का फक्त मला एकट्यालाच कमी केलं नाही, प्रत्येक पक्षामध्ये 3-3 4-4 दिग्गज नेत्याला मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालं नाही, परंतु तिथे नाराज व्हायचं नाही. आपल्यासारखे दुसरे बी आमदार आहेत, सर्वांना अपेक्षा असतात का ते निवडून आले त्याच्या पक्षाने त्याला संधी द्यावी, परंतु 15%च्या वर मंत्रिमंडळाला कट पॉइंट आहे की जे 288 चे 15% इतकेच मंत्री होऊ शकतात आणि इतके ज्या वेळेस मंत्री होतात त्यावेळेस कुठेतरी पक्षश्रेष्ठी ज्यावेळेस निर्णय घेते त्या निर्णयामध्ये त्यांना जी अडचण येते, आपल्यासारख्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी संयमाने कार्यकर्ता म्हणून कार्य करत जावं. आपल्या तालुक्यामध्ये अजूनही फार कामं करायची आहे. सरकार आपलं आहे, देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, एकनाथरावजी शिंदे साहेब आपले नेते उपमुख्यमंत्री आहे, अजितदादा पवार आहे आणि 29 लोकांची टीम त्यांची आहे. ती सर्व टीम आपल्या विचाराची आहे. काही चिल्लर एक दोन सोडले तर बाकी पुरी आपल्या विचाराचे लोक आहेत. त्याला फार मोठं काही डोकं लावायची गरज नाही. मला असं वाटतंय कधी कधी चिल्लर मी पहिल्यापासून बोलतो, तुम्हाला खडखड जास्त करते, कारण की त्यांच्यामध्ये आवाजच असतो, कामाचे तितकेच असतात, तिची त्याची किंमत असते. 4 आणे असेल, 8 आणे असेल किंवा 5 रुपयापर्यंत मी ठोकला आहे.
पण तितकी असते. म्हणून आपण यावेळेस तुम्ही जे मला चौथ्यांदा, खरं म्हणजे मी पाचव्यांदा आमदार झालो, पहिले स्थानिक स्वराज्य मतदारसंघ.